गणरायाच्या आगमनासाठी पुण्यातील मंडळं सज्ज झाली आहेत. उद्या वाजत गाजत पुण्यातील गणपतींची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानुसार मानाचा पहिला ग्रामदैवत श्री कसबा गणपतीची प्राणप्रतिष्ठा सकाळी 11 वाजून 37 मिनिटे यावेळी होईल. स्वामी सवितानंद यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होईल. त्यानंतर मानाचा दुसरा तांबडी जोगेश्वरी मंडळ. तांबडी जोगेश्वरीची प्राणप्रतिष्ठा दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी होईल. योगी श्री शरद शास्त्री जोशी यांच्या हस्ते ही प्राणप्रतिष्ठा होईल. त्यानंतर मानाचा तिसरा गुरुजी तालीम गणपती. गुरुजी तालीम गणपतीची प्राणप्रतिष्ठा दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी होईल. त्यानंतर मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपती. तुळशीबाग गणपतीची प्राणप्रतिष्ठा दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी होईल. योगी निरंजननाथ यांच्या हस्ते ही पूजा होईल. त्यानंतर मानाचा पाचवा Kesari wada ganapati. Kesari wada गणपतीची प्राणप्रतिष्ठा सकाळी 10 वाजता होईल. रोनक टिळक यांच्या हस्ते ही प्राणप्रतिष्ठा होईल. त्यानंतर Dhagdusheth Halwai ganapatiची प्राणप्रतिष्ठा सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी होईल. श्री झालरिया पीठाधीश्वर स्वामी घनश्यामाचार्य महाराज यांच्या हस्ते ही प्राणप्रतिष्ठा होईल. त्यानंतर अखिल मंडई गणपतीची प्राणप्रतिष्ठा दुपारी 12 वाजता होईल. नवीन चंद्र मेनकर आणि स्नेहल मेनकर यांच्या हस्ते अखिल मंडई गणपतीची प्राणप्रतिष्ठा होईल.